सोशल मीडियावर प्राण्यांचे नवनवीन व्हिडिओ सतत समोर येत असतात, ज्यात कधी एखादा वाघ, सिंह, बिबट्या इतर प्राण्यांची शिकार करताना आपण पाहतो, तर कधी इतर प्राणी या हिंस्र प्राण्यांच्या तावडीतून स्वतःची सुटका करताना दिसतात. असे थरारक व्हिडिओ खूप चर्चेत येतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यात चक्क एक कुत्रा स्वतःहून वाघाला खुन्नस देताना दिसतोय. अनेकदा वाघ आपल्या जवळच्या परिसरात फिरत असल्याची बातमी कळाली तरी लोकांचा थरकाप पडतो. वाघाला पाहिल्यावर लोकच काय तर प्राणी देखील स्वतःचा जीव मुठी घेऊन पळतात. पण नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये एक जंगली कुत्रा स्वतःहून वाघाला आव्हान देताना दिसतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा viral video ताडोबा जंगलातील असून हा इंस्टाग्रामवरील at the rate Birdman Sumit या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ताडोबा जंगलातील एका रस्त्याच्या कडेला एक वाघ निवांत बसलाय. त्यावेळी एक जंगली कुत्रा वाघाला पाहून त्याच्या जरा जवळ जातो आणि वाघाला खुन्नस देतो. त्यावेळी वाघ त्याच्याकडे रागानं पाहतो. मग हा कुत्रा वाघाला आणखीन खेचवण्यासाठी जोरात उड्या मारतो. त्यावेळी वाघ उठून त्याच्याजवळ येतो, तेव्हा हा पठ्ठ्या देखील त्याच्याजवळ जातो आणि हळूच पुन्हा मागे येऊन जोरात पळण्याचं नाटक करतो. जंगली कुत्र्यांचा हा मजेशीर व्हिडिओ सध्या खूप चर्चेत असून युजर्स यावर अनेक मजेशीर कमेंट्स करतायत.